नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला संविधान दिनाबद्दल दहा ओळींचे सुंदर भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. संविधान दिन दहा ओळी सुंदर भाषण. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता दिली ही महान तत्वे संविधानाने. जात, धर्म, प्रांत, भाषा विसरून जगूया आपण फक्त माणुसकीने. नमस्कार. सव्वीस नोव्हेंबर रोजी आपण संविधान दिन मोठ्या अभिमानाने साजरा करतो. संविधान म्हणजे देश कसा चालवायचा याचा संपूर्ण सर्वात महत्त्वाचा नियमसंच. आपलं भारतीय संविधान जगातील सर्वात मोठं आणि मजबूत संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान तयार करण्यात मोलाची भूमिका बजावली. संविधान आपल्याला हक्क देते आणि त्याचबरोबर कर्तव्याचीही आठवण करून देते. न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता ही संविधानाची चार महान मूल्ये आहेत. या मूल्यांमुळे भारत एकता, शांतता आणि विकासाच्या मार्गावर पुढे जाते. विद्यार्थी म्हणून आपण संविधानाचा सन्मान करणे ही आपली जबाबदारी आहे. आपण मिळालेल्या स्वातंत्र्याचा योग्य वापर करून देश घडवायला हवा. संविधान वाचण्याची, समजून घेण्याची आणि पाळण्याची सवय आपण लावली पाहिजे. भारताचे नागरिक म्हणून संविधान पाळूनच आपण खरा देशभक्त होऊ शकतो. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.